रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
अडचणीस्तव ठेवलेले मंगळसूत्र परस्पर विकले : इचलकरंजीत महिलेवर गुन्हा. घरगुती अडचणीस्तव घेतलेले 5,000 रुपये परत करूनही 70,000 रुपये किमतीचे सोन्याचे मंगळसूत्र न देता ते परस्पर सराफास विकल्याप्रकरणी शहानाज रसूल पठाण, वय 50, राहणार जुना चंदूर रोड, पुजारी मळा याच्या विरोधात शिवाजीनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबतची फिर्याद दीपा सचिन कोळी, वय 35 यांनी दिली.
याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की दीपा कोळी यांनी घरगुती अडचणीच्या कारणास्तव शेजारीच राहणाऱ्या शहानाज पठाण यांच्याकडे 70,000 रुपये किमतीचे सोन्याचे मंगळसूत्र ठेवून 5,000 रुपये एक महिन्याच्या मुदतीसाठी घेतले होते. तसा स्टॅम्पही त्यांनी केला होता. कोळी यांनी 5,000 रुपये परत देऊनही पठाण यांनी सोन्याचे मंगळसूत्र परत न देता सराफास विकले असल्याचे समजल्यानंतर कोळी यांनी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष बसमे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.